अमिता, पहिल्यांदा अगदी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही मराठी अ, लोकांसाठी आवाज उठवलात आणि आजचा जो माहोल बघता काय वाटतंय?
आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्र महाराष्ट्रातला मराठी माणूस आज एकवटलेला आहे. आज इथे ही पाऊस असल्यामुळे खरी जागा कमी पडते. ॲक्च्युली शिवतीर्थ देखील कमी कमी पडलं असतं. लाखो करोडो लोक आज टी व्हीवर बघतात, ज्यांना इकडे यायला जमलं नाही ते, पण आज इथे जायला जागा नाही आहे. पण एक नक्की की बरं वाटतं की आज एका अर्थाने महाराष्ट्र सैनिक आणि महाराष्ट्र महाराष्ट्रातला मराठी माणूस हा एकवटला आहे.
एक चळवळच आहे आणि तुम्ही जो पुढाकार घेतला त्यासाठी तुमचे खूप धन्यवाद. सगळेच मराठी मीडिया असेल किंवा हिंदी मीडिया असेल, इथे राहणारा महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक व्यक्ती जो आहे त्याला मराठीचा अभिमान आहे. आज दोन्ही भाऊ एकत्र एका मंचवरती मराठीच्या मुद्द्यावरती दिसलेले आहेत, त्यासाठीच तुमचा तुम्हा दोन्ही पक्षांचे खूप खूप अभिनंदन. आम्हाला आशा आहे की दोन्ही भाऊ येत्या अ, इलेक्शनमध्ये सुद्धा एकत्र दिसतील. काय काय सांगाल आज? स- कारण सगळे खूप इच्छुक आहेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आदेशावर चालतो. राज ठाकरे साहेब देतील तो आदेश.
राज्यातून ठिकठिकाणाहून आलेले कार्यकर्ते, त्यापैकी संभाजीनगरमधून मला वाटतं मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत. सर, काय वाटतं आजचा हा, हा सगळा माहोल बघून महाराष्ट्रात?
हे निश्चितच आज ऐतिहासिक दिवस आहे. स्वर्गीय बाळासाहेबांनी जे स्वप्न बघितलेलं होतं ते कुठेतरी आज सत्यात उतरतंय. मराठीचा मुद्दा आणि हिंदुत्वाचा मुद्दा या दोन मुद्द्यांवर आम्ही काम करतोय आणि बाळासाहेबांनी जो पाया रचला होता त्या पायाला कुठेतरी पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय. त्याच्यामुळे ऐतिहासिक दिवस आहे आणि सगळ्या मराठी माणसांना या दिवसाची आतुरतेने वाट बघत होते आणि तो दिवस आज सो सोन्याचा दिवस म्हणून समोर आलेला आहे.
काय वाटतं आज दोन्ही भाऊ एका मंचावरती असणार तर पुढे आम्ही हे समजायचं का की युती होण्याचे चिन्ह आहेत?
नाही, कसं आहे, हा निर्णय माननीय राजसाहेब, माननीय उद्धव साहेब निघतील. आम्ही राजसाहेबांचे कार्यकर्ते दोन हजार सहा पासून ते आत्तापर्यंत आम्ही साहेबांनी जो आदेश दिला त्याच्यावर काम करतोय. त्याच्यामुळे सर्वस्व निर्णय साहेब घेतात, त्याची अंमलबजावणी करण्याचं काम खाली आम्ही करतो.
काय पण एक कार्यकर्ता म्हणून, कारण मराठी माणसाची इच्छा आहे, हा तुम्ही एक मराठी माणूस म्हणून काय वाटतं, आले पाहिजे नाही आलं पाहिजे?
नाही, मराठी माणूस म्हणून निश्चितच आम्हाला वाटतं की साहेब एकत्र आले पाहिजे. परंतु मी तेच म्हणेल की मराठीचा मुद्दा, हिंदुत्वाचा मुद्दा दोन हजार सहा पासून मनसेने लावून धरलेला आहे. जरी पराभव आला असला तरी आम्ही विषय लावून धरलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही मुद्द्यापासून भटकणार नाही. जे काय होईल ते देवाला जे मान्य असेल, मराठी माणसाच्या मनात असेल ते होईल.
यशवंत सर, अ, सगळ्यात आधी तुम्ही उठवलेला आवाज आज मराठी माणूस उभा राहिला, तुम्हाला पाठिंबा म्हणून सगळेच एकत्र आलेत.
आज काय भावना आहेत? दोन्ही ठाकरे बंधू एका स्टेजवरती एकत्र आले आणि डो लोकांचे डोळे जे पाणावले.
तुम्ही एकंदर अ, इथे उपस्थित जो बांधव होते, मराठी बांधव, त्यांचा प्रतिसाद तुम्हाला दिसला असेल, काय जल्लोष होता, काय त्यांच्या अ, नजरेमध्ये किंवा त्यांच्या चेहऱ्यावर काय कोणते हावभाव होते, ह्यातूनच सगळं स्पष्ट होतं आहे की किती हर्षानंद झालेला आहे. हे दोन बंधू एका विषयासाठी का असेना एका व्यासपीठावर आले आणि तो विषय दोघांनी अ, समान धाग्याने बांधून घेतला, त्यामुळे अ, सगळ्यांना हर्षानंद झाला आहे आणि त्याचं एकंदर रूपांतर अ, भविष्याच्या वा वाटचालीसाठी होईल अशी प्रत्येकाची एक अपेक्षा आहे, भावना आहे. त्यावर ते दोन बंधू निर्णय घेतील.
दादा, खूप खूप शुभेच्छा. सगळे मराठी माणसं एकत्र आणल्याबद्दल तुमचं अभिनंदन. आज हे सगळं बघून काय वाटतं?
आनंद वाटतो, खुशी वाटते. हे क्षण पाहण्यासाठी आमचे डोळे हे आसुरले होते आणि ते आम्ही आज पाहणार आहोत.
तुम्हाला माहिती आहे, बाहेर येताना मला लोक बोलली की आज पाडवा वाटतो आम्हाला.
पाडवा, दिवाळी असाच उत्साह संपूर्ण महाराष्ट्रात आहे. ठाणा चेक नाक्यावर ज्यावेळेला फटाके वाजत होते, ढोल वाजत होते, सगळे एकमेकांना मिठी मारत होते, सो तो आमच्यासाठी एका सणासारखाच होता.
पहिली भावना काय की एवढ्या ह्या आधी कधी असं बघितलं नव्हतं की दोन्ही भाऊ एकत्र येतील आणि इतका अख्खा महाराष्ट्र त्यांच्या मागे उभं राहील. काय वाटतं एकत्र येऊन?
महाराष्ट्रात जर राहायचं असेल तर मराठी माणसाचा सन्मान केला पाहिजे, मराठी भाषेचा सन्मान केला पाहिजे. आणि सन्मान राजसाहेबांनी सर्वप्रथम या हिंदी भाषेची जे सक्ती होती ते सर्वप्रथम आवाज उठवणारे सन्मान राजसाहेब ठाकरे होते फक्त, बाकी कोणच नव्हता. नंतर भले आले, एकजूट झाले, पण शेवटी पहिला आवाज सन्मान राजसाहेब ठाकरेचा होता. आणि आज सर्व मराठी बांधव एकत्र जमा झाले, एकत्र आले आणि एकत्र आता भांडायला तयार आहे.
म्हणजे तुम्हाला जर उदाहरण द्यायचं असेल, हे बबलू मिश्रा आहेत, उत्तर भारतीय असून त्यांनी महाराष्ट्राला आत्मसात के आत्म ह्यांनी सर्व जे परप्रांतीय आहेत त्यांनी बबलू मिश्रा यांचं उदाहरण घेऊन इथे येऊन जर आपला जर रोजगार जर हे करत असतील तर मराठी माणूस आपल्यापणाने त्यांच्यामध्ये मिसळून सगळे एकत्र येऊन काम करावे. बघा, आम्ही कुठल्याही ह्याला विरोध करत नाहीये.
बघा, बबलू मिश्रांचं खूप चांगलं उदाहरण दिलं. बबलू मिश्रा हे युपी.
मी माझ्या थोडक्यात उदाहरण देतोय की मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे या पक्षातला एक शाखा अध्यक्ष आहे, प्रभाग क्रमांक एकवीस चाकूर विधानसभा. तर तुम्ही विचार करा, जर मी परप्रांतीय विरोधात जर राजसाहेब असतील तर एका उत्तर भारतीयाला शाखाध्यक्ष करतील का?
बरोबर.
नाही ना.